आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीच्या वतीने दरोडा करण्याच्या तयारीत असलेल्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून त्यांच्याकडील घातक हत्यार, दरोड्यामध्ये वापरण्यात येणारे साहित्य, दोन मोटारसायकली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मलपिल्लू आणि त्यांचे पथक वसमत परिसरात पेट्रोलिंग करीत असताना दोन दरोडेखोरांना अटक करून त्यांच्याकडील एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मलपिल्लू, पोलीस अंमलदार शेख बाबर, विठ्ठल काळे, गणेश लेकुळे, तुषार ठाकरे, दीपक पाटील यांनी केली आहे. अरुण दिपके, T V seven, Hingoli.